तर नमस्कार, मी आहे Kapil Gurav. तर आज आपल्याबरोबर आहेत ज्यांनी कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावरती पहिली वहिली जी पी एच डी केली एकोणीसशे पंच्याऐंशी साली शिवाजी विद्यापीठातून, तर त्यांचं नाव आहे प्राध्यापक डॉक्टर श्री बाबुराव गुरव. हे आज आपल्याबरोबर आहेत की जे शाहू फुले आणि आंबेडकर यांच्या विचारांचे सामाजिक कार्यकर्ते ते आहेत आणि त्यांची जी शिवशंभू प्रतिष्ठानच्या महाड, पाचाड आणि रायगड या मोहिमेविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर ह्या मोहिमेचं स्वरूप कसं आहे?
महाड, पाचाड आणि रायगड ही मोहीम पंचवीस तारखेला निघणार आहे.
पंचवीस डिसेंबर हा हा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
पण नाही, पंचवीस नोव्हेंबर. हम्म. मोहीम प्रामुख्यानं संविधानाच्या विचार प्रचारासाठी आहे.
हम्म. हम्म
तर सव्वीसला आपलं एको सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपलं संविधान सुरू झालं.
हम्म हम्म सुरू झालं, बरोबर.
त्या संविधानाच्या विचारासाठी आपण हे करतो आहोत.
हम्म
संविधान सर्वसामान्य माणसामध्ये रुजलं पाहिजे, सर्वसामान्य माणसांना ते कळलं पाहिजे, यासाठी आपण हे करतो आहोत.
हम्म हम्म.
आणि ह्या मोहिमेच्या पाठीमागं आपली भूमिका म्हणजे संविधान निर्मितीची प्रक्रिया होत असताना काय काय झालं त्या संदर्भात आपण बोलणार आहोत.
तर तुम्ही म्हणालात की असं स्वरूप असणार आणि या मोहिमेचं मुख्य उद्दिष्ट काय आहे?
एक लक्षात घ्या, पंचवीस तारखेला दुपारी अडीच वाजता महाडमध्ये चवदार तळ्यावर सर्वांनी एकत्र यायचं आहे.
हम्म
तिथं आंबेडकरांना मानवंदना देऊन मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम जिथं झाला त्या ग्राउंडवर जाऊन तिथेही जाऊन मान्य मानवंदना द्यायचे. त्यानंतर पाचाडला जिजाऊंची समाधी आहे, त्या जिजाऊंच्या समाधीला अभिवादन करण्यासाठी सगळ्यांनी पोहोचायचं. जिजाऊच्या समाधीला अभिवादन करायचं, तिथं चांगला कार्यक्रम करायचा आणि तिथून तिथं मुक्काम करायचा आणि सव्वीसला सकाळी उठून रायगडला जायचं.
हम्म
अशी एकूण मोहीम आहे.
हम्म तर या मोहीम मोहिमेच्या पाठीमागचे वैचारिक मांडणी काय आहे?
हा सांगतो, ही मोहीम प्रामुख्यानं शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीनं काढलेली आहे.
हम्म
कैलास देसाई शिराड्याचे आणि त्यांचे सहकारी हे या मोहिमेचे मोहिमेचे आणि एकूण प्रतिष्ठानचे प्रमुख आहेत.
उद्दिष्ट एक आहे, इतिहासाचं आणि समाज परिवर्तनाचं सत्यशोधन झालं पाहिजे.
हं, हं.
सत्यशोधा शोधनाचा आग्रह धरून सत्यशोधनासाठी तरुण मुलं जोडली जावीत आणि त्यांच्या मनामध्ये सत्य काय आहे, परिस्थिती काय आहे हे यावं, यासाठी ही मोहीम आहे.
हं, हं, हं.
या मोहिमेच्या पाठीमागचा वैचारिक भाग तुम्ही जर म्हणाल,
हं, हं, हं.
भरत जाधव म्हणजे कैकाडी महाराजांचे नातू आणि आता विद्यमान त्या मठाचे प्रमुख भरत जाधव आपल्या त्यांनी असं म्हटलंय की आपण दहा हजार माणसं गोळा करूया आणि एक दहा हजार माणसं गोळा करून त्यांना आपण हे समजावून सांगूया.
नातू. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
या भूमिकेनं आता आपण कामाला सुरुवात केलेली आहे आणि साधारण दहा म्हणल्या तर अकराही जमतील आणि आठ बी जमतील, पण तेवढं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून प्रत्यक्षात आपलं काम चाललंय.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
मोहिमेच्या पाठीमागचा उद्देश एक आहे की भगवा ध्वज,
हं, हं, हं.
सनातन धर्म हा शब्द हे प्रामुख्यानं गौतम बुद्धाचा आहे.
हं, हं, हं.
गौतम बुद्धाकडून भक्ती संप्रदायानं भगवा ध्वज उचलला, घेतला त्यांच्याकडून आणि तत्वज्ञानी स्वीकारलं.
उचलला घेतला त्यांच्याकडून. हं, हं, हं.
म्हणून म्हटलंय एका गा ह्याच्यामध्ये अभंगामध्ये, वेदा नाही नाही कळला अंतपार ज्याचा कानडा राजा पंढरीचा.
नाही कळला अंत पार राजा पंढरी.
आता हा जो कानडा राजा आहे आणि त्यानं जी संस्कृती या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये उभी केली आहे, ही संस्कृतीच्या पाठीमागचं खरं काय आहे हे शोधायचं आणि पुढे जायचं, असा त्याच्या पाठीमागचा वैचारिक भाग आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आता ज्यावेळा वारकरी संप्रदायानं भगवा स्वीकारला आणि समतेचं तत्वज्ञान स्वीकारलं, अहिंसेचं तत्वज्ञान स्वीकारलं, त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवा ध्वज स्वीकारला.
हं, हं, हं. हं. स्वीकारला. हं, हं, हं.
हम्म आता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते तत्वज्ञानही स्वीकारलं आणि हे स्वीकारून छत्रपतींनी स्वराज्य उभं केलं.
स्वराज्य उभं केलं.
हम्म आणि एकूण त्यांची रचना शिवाजी महाराजांची आहे ती तीच आहे.
हं, हं. हं, हं, हं.
महाराजांच्या नंतर संभाजी राजांनी तोच विचार घेतला आणि तेच काम केलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये मूळ असं होतं की मनुस्मृती नावाचा घातक ग्रंथ जो आहे, या ग्रंथामध्ये जल, जमीन, जंगल, हवा, प्रकाश या ज्या पंचमहाभूतातून निर्माण झालेल्या संपत्ती आहेत याची मालकी कोणाकडं?
हं, हं, हं. पंचम. हं. हं, हं, हं. मालकी कोणाकडे?
आणि काही न बोलता मनुस्मृतीने सांगितलंय या सगळ्याची मालकी ब्राह्मणाकडं, बाकीच्यांना बहुजनांना काही नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
बहुजनांनी सेवक व्हायचं, दास व्हायचं अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आता प्रश्न असा आहे, शिवाजी महाराजांनी सुरुवातीलाच ठरवलं की मनुस्मृतीचं हे सगळं दंडक मोडून काढायचं.
हं. मोडून काढायचं.
हम्म.
हं, हं.
त्यासाठी त्यांनी पहिला प्रश्न विचारला, ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा ठेवतो?
हं, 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 हं.
ब्राह्मण जर चूक करत असेल तर त्याला मी शिक्षा देणार.
शिक्षा द्या ना.
आणि दुसरं, वतन रद्द केली.
हं, हं, हं.
शिवाजी राजांनी महत्वाचं काय केलं, वतनदारांची वतनं रद्द केली.
वतन रद्द रद्द केली.
शिवाजी महाराजांच्या प्रमाणे संभाजी राजांनी आपल्या सासऱ्यांचंच गणोजी शिर्के त्यांचं वतन रद्द केलं
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यामुळंच संभाजी राजाला सासऱ्याच्या मदतीनं पकडलं गेलं पकडलं गेलं.
पकडलं गेलं. बरोबर.
आता पुढं आहे, संभाजीला पकडल्यानंतर औरंगजेबानं त्याच्या आयुष्यामध्ये जेवढे राजे पकडले, ताब्यात घेतले, बाकी केलं, यातलं कुणाचं संभाजीसारखा हाल केलंय का?
हं, हं. नाही, नाही, नाही.
नाही केलं.
हं.
मग संभाजीचा हाल कुणी केलं आणि का केलं?
हं, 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 हं.
तर मनुस्मृतीचे समर्थक जे औरंगजेबाबरोबर होते त्यांनी संभाजीराजाचं हाल केलेलं हाल केलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हं. हाल केला. हं. हं, हं, हं.
आणि संभाजीराजाचं सगळी हाडं गोळा करण्याचं काम गोविंद महाराजांनी केलं.
हं, हं, हं.
हा, म्हणजे बहुजन समाज एका बाजूला आणि ब्राह्मण समाज एका बाजूला, या पद्धतीनं तो संघर्ष इतिहासामध्ये चालू होता.
ब्राह्मण समाज. हं, हं.
शिवाजी संभाजी यांच्यानंतर
हं.
शिवाजीराजांची समाधी सुद्धा झाडाझुडपात अडकली होती.
हं, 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 हं.
ती समाधी महात्मा फुलेंनी शोधून काढली.
हं, हं.
आता संभाजीराजाची समाधी शोधून काढली आणि संभाजीराजांचा पोवाडा लिहिला त्यांनी आणि संभा शिवाजीराजाचा आणि शिवाजी छत्रपतींचं गुणगान सुरू झाल्याबरोबर पुण्यामध्ये गणपती उत्सव सुरू झाले.
हं. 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 हां.
म्हणजे डायव्हर्शन त्या विषयापासून झालं पाहिजे.
डायव्हर्शन झालं ते.
हा, आणि आता गणपती उत्सव स्वरूप आपण आता बघतोय सगळंच एकूण.
हं. बघतोय बघ. हं, हं, हं. तर अ, हां.
आता आता प्रश्न असा आहे की त्यानंतर स्वातंत्र्य चळवळ झाली मोठी, अनेकांचा हुतात्म्य झालं.
हं, मोठी झाली. हं.
हा मुद्दा संपू दे, मग बोलूया.
हं, चालेल.
आणि शेवटी स्वातंत्र्य मिळालं.
स्वातंत्र्य मिळालं.
स्वातंत्र्य मिळाल्यावर घटना लिहिण्याची जबाबदारी बाबासाहेबांच्यावर आली, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आली.
आंबेडकरांना. हं, आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहायला सुरुवात करण्यापूर्वी शिवाजी महाराज सगळं समजून घेतला.
हं, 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 हं.
शिवाजी महाराजांचं राज्य, त्यांचे राज्य करण्याची पद्धती आणि त्यांची धोरणं, त्यांचे आज्ञापत्र आणि त्यांनी आपल्या बरोबर घेतलेला समाज, हे सगळं पाहिलं.
पद्धती. हं. धोरणं. समाज.
आणि मग त्यांच्या लक्षात आलं की रयतेचं राज्य शिवाजीनं उभं केलंय.
होय.
आणि मग हे शिवाजीचं राज्य आहे ते आपणाला आपल्या स्वातंत्र्यात दिसलं पाहिजे, आपल्या संविधानात दिसलं पाहिजे.
दिसलं पाहिजे. दिसलं पाहिजे.
त्याप्रमाणे त्यांनी संविधान लिहायला सुरुवात केली. डॉक्टर पंजाबराव देशमुख बॅरिस्टर हे घटना समितीत होते.
हं, हं, हं.
त्यांनी एक नोट लिहून बाबासाहेबांना भेटायला आले आणि ती नोट ओबीसी संदर्भात होती.
हं, हं, हं.
बाबासाहेबांना भेटायला आले तेव्हा बाबासाहेब तीच नोट लिहित होते.
हं, हं, हं.
ती नोट बाबासाहेब म्हणले मी रात्रभर लिहित बसलोय आणि तुम्ही जरा हे बघा नोट आणि मी सगळं आट सकाळचं सगळं हे आटपून मी येतो परत.
बरं. हं. हं, हं, हं.
बाबासाहेब परत जेव्हा आले तेव्हा पंजाबरावांच्या डोळ्यात पाणी होतं.
हं.
बाबासाहेब म्हणजे काय झालं पंजाबराव, डोळ्यात का पाणी आहे? तर ते म्हणजे आम्ही ओबीसी आहोत, आम्हाला आमच्याबद्दल जे माहिती नाही ते तुम्हाला माहिती आहे माहिती आहे हे असं कसं काय?
हं, हं, हं. तुम्हाला माहिती आहे. कसं काय?
तर बाबासाहेब म्हणजे मी बाबा म्हणजे घटना लिहिण्याच्या पूर्वी शिवाजी राम राजे समजून घेतले आणि त्यात मला सगळंच कळलं, ओबीसी कळले, दलित कळले, सगळेच कळले.
हं. हं, हं, हं. सगळंच. हं. सगळेच
आणि मी त्यांना स्वातंत्र्य मिळावं, मुक्तता मिळावी, शोषणमुक्ती मिळावी, स्त्रियांना पुरुषाबरोबर सन्मान मिळावा, चारित्र्य लोकांचं तयार व्हावं, या हे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून मी घटना लिहितोय.
सन्मान. हं, हं, हं. घटना लिहितोय.
आता हे जे सगळं चाललंय हे प्रत्यक्षामध्ये हे मूळचं तत्वज्ञान आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि आज शिवाजी महाराज आणि इतिहास उजव्या लोकांनी ताब्यात घेतला आहे.
हं, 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 हं.
हा उजवे लोक अतिरेकी पद्धतीनं ते काही मांडतात, काही करतात, कशाही पद्धतीने करतात, त्यांच्या मोहिमा असतात, बाकीच्या गोष्टी असतात, स्वातंत्र्य सगळ्यांनाच आहे.
हं, हं, हं. मोहीम. हं. सगळ्यांनाच.
हम्म. पण हे जे चाललंय, बहुजन समाजाचे प्रश्न मिटायचे असतील, प्रश्न सुटायचे असेल, बहुजन समाजाचा विकास व्हायचा असेल आणि मेंदू तयार व्हायचा असेल तर बहुजन समाजाला एकत्र करून आपण हा इतिहास सत्यशोधित पद्धतीने दिला पाहिजे.
हं. हं, हं. दिला पाहिजे, बरोबर.
आणि तरुण पिढीतले जे वाचणारे आहेत, लिहिणारे आहेत, विचार करणारे आहेत, अभ्यास करणारे आहेत, त्यांनी हे बारकाईनं समजून घेतलं पाहिजे आणि हा अभ्यास केला पाहिजे आणि समाजाला समजावून दिलं पाहिजे.
हं. समजून अभ्यास केला पाहिजे.
यासाठी ही मोहीम आहे.
हं, हं, हं.
या मोहिमेमध्ये आपण
हं.
प्रत्येकानं आपापल्या खर्चाने यायचं आहे, प्रत्येकानं आपापल्या अत्यावश्यक गोष्टी सगळ्या बरोबर घ्यायच्या आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
थंडी असल्यामुळे कपडे पुरेसे अंथरून पांघरून, आपली औषधं हे सगळं बरोबर घ्यायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याबरोबर दोन भाकरी आणि तिखट किंवा उसळ वगैरे असलं काहीतरी घ्यायचं आहे, कारण काला करायचा आहे तिथं.
हं, हं, हं. हं, हं, हं. समता काला.
काला, हा काला, काला म्हणजे समता, हम्म ते करायचं आहे काला.
हं, हं. समता. हं, हं. हं, हं.
त्यासाठी त्या दृष्टीनं बरोबर अडीच वाजता सगळ्यांनी तिथं जमावं.
हं. हं, हं, हं. रायगडला.
मानवंदना नाही नाही याच्यावर महाडला मानवंदना होईल
मा महाडला. हं. हं.
दोन्ही ठिकाणी.
हं, हं, हं.
आणि पाचाडला जायचं, पाचाडला राहायची सोय केली आहे सगळ्यांची.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि पाचाडला कार्यक्रम करतील, वर गडावर जातील दुसऱ्या दिवशी सव्वीसला.
हं, हं, हं. हं.
गडावर होळीचं माळ आहे, त्या होळीच्या माळावर
हं, हं, हं.
संविधानाच्या संदर्भात शपथ घेतली जाईल, संविधानाची वैशिष्ट्य चर्चा होईल, कीर्तन भजन काय असेल तर करतील, वारकरी येतील, त्यात वारकरी येतील, त्यामध्ये विद्यार्थी येतील, स्त्रिया येतील, बहुजन समाज, ज्यांना ज्यांना सत्यशोधन मान्य आहे आणि ज्यांना ज्यांना सत्याग्रह करायचा आहे त्या सगळ्यांना या मोहिमेमध्ये आवाहन आहे, आपण यावं
हं, हं, हं. शपथ घेतली. हं. हं, हं. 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 विद्यार्थी. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
असं आव्हान आहे. ना जात, धर्म, पंथ, वंश, गरीब, श्रीमंत, पक्ष काहीही अडसर नाही, सगळ्यांनी यावं.
हं. हं, हं, हं.
यातीही न सारे या रे या, ही जी भूमिका आहे तीच भूमिका घ्यायची आहे.
हं, हं. हं, हं, हं.
पंढरपूरला ज्या वाऱ्या होतात तशी वारी रायगडला सुरू झाली पाहिजे.
हं, हं, हं. रायगड. हं, हं, हं.
समतेची वारी, ममतेची वारी अशी सुरू झाली पाहिजे आणि चारित्र्याची दिंडी रायगडच्या दिशेने गेली पाहिजे आणि शिवाजी महाराजांच्या पदस्पर्श करून ती चारित्र्याची दिंडी महाराष्ट्रात परत आली पाहिजे आणि महाराष्ट्रात येऊन त्यांनी काम करून हा महाराष्ट्र मोठा केला पाहिजे, समतेचा केला पाहिजे, मानवतेचा केला पाहिजे, हा विश्वसनीय केला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं. परत आली पाहिजे. हं, हं.
एकविसाव्या आणि बावीसाव्या शतकाला सामोरं जाण्याच्या पद्धतीचा महाराष्ट्र तयार केला पाहिजे.
केला पाहिजे.
या दृष्टीनं प्रयत्न करणे हा या मोहिमेचा हेतू आहे, तो या मोहिमेचा उद्देश आहे आणि अशी ही मोहीम आहे.
हेतू आहे. हं.
या मोहिमेमध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा अशी माझी विनंती आहे.
हं.
सहभाग घ्या, अभ्यास करून सहभाग घ्या, वाचन करा, शंका असतील ते विचारा, प्रश्न विचारा.
हं.
आणि महाराष्ट्रामध्ये जे अंधभक्तांचं पर्व सुरू झालंय हे बंद करूया.
हं, हं, हं. बंद करूया.
आणि तुमच्या जातीचा कोणाचा हे प्रश्न नाही, तुमच्या धर्माचा कोणाचा प्रश्न नाही, तुमच्या वर्णाचा कोणाचा प्रश्न नाही, काही नाही.
हं. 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 हं.
सगळ्यांनी एकत्र येऊया आणि एकत्र जमून भारत मोठा करूया, भारत महान करूया, भारत जगात उंच झाला पाहिजे या दृष्टीने काम करूया अशी मी आपणा सर्वांना जाहीर आवाहन करतोय आणि विनंती करतोय.
हं. हं. हं.
आपण सर्वांनी सहभाग घ्यावा ही विनंती.
हं.
तुम्ही आज आलात आणि माझी मुलाखत घेतली का तरुण पिढी आता हे करते आहे, हे फार चांगलं स्वागतार्ह आहे.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला दोघांचं म्हणजे कपिल गुरव आणि मयूर खरमाटे दोघांचे मी आभार मानतो.
मयूर मयूर खरमाटे.
आणि तुम्हाला हे सगळे महाराष्ट्रात जाऊ दे, ओपन टू ऑल असं जाऊ दे अशी विनंती करतो.
Open to all. होय, होय. धन्यवाद.
धन्यवाद.